श्री गोवर्धन महाराज गिरिया
रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर मजेतच राहा. आणि आज आहे अखंड हरिनाम सप्त्याचा दिवस पाचवा आणि या दिवशी आपल्या बाळकृष्णाचं एक लीला पाहायला मिळणार आहे. म्हणजे काल बाळकृष्णाचा जन्म झाला आणि आजच्या भागामध्ये बाळकृष्णाची लीला म्हणजे गोवर्धन पर्वत जे उचललेलं आपल्या एका करंगेवर, ते आपल्याला समोर पाहायला मिळणार आहे. आपल्याला कथा सांगणार आहेत हरिभक्त परायण सतीश महाराज जाधव. तर आपण लगेच जाणार आहोत मंदिरामध्ये. तर मित्रांनो, आपण आता राधाकृष्णाचं दर्शन करू आलोय ते म्हणजे ड्रेसिंग रूम मध्ये. ड्रेसिंग रूम मधलं वातावरण कसं आहे ते तुम्हाला आता दाखवणार आहे. आणि श्रीकृष्णाचे जे सवंगडे होते ते आपल्याला त्या वेशामध्ये त्या काळातले आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आपण लगेच जाणार आहोत ड्रेसिंग रूम मध्ये. चला माझ्या.
हौशी
हे बघा, आजची खास बाब म्हणजे हौशी कलाकार. हा बघा मेकअप चालू आहे. इकडे इकडे बघ, इकडे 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 लगेच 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 बघ. इकडे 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 डोले उघड, डोले उघड.
डोले कर, डोले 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 देवा देवा
इकडे इकडे बघ, माझ्याकडे बघ.
एवढंसं छोटासा आणि कॉन्फिडन्स बघा त्याचा काय, म्हणजे साधी गोष्ट नाही लाईव्ह परफॉर्मन्स करायची तिथे. आणि बाकीचे काही सवंगडे कृष्णाचे. तर आपण विचारू तुझं नाव काय? नाव ओके, तर तुझा रोल काय आहे?
संभव सतीश कुलाबकर.
माहिती नाही.
बोबड्या
गवळे.
हा, तर आपण हॅलो, तुझं नाव काय?
साई मिलिंद
जोरात बोल जरा,
साई मिलिंद गुलाबकर.
जोरात बोल.
तुमच्या पप्पाला आवाज येईल का बघ.
मिलिंद कुलपकर.
साई मिलिंद गुलाबकर.
ओके, आता आपण विचारू तुझा रोल काय? तुला पण नाही माहिती रोल. आता तुला विचार, तुझं नाव काय, तुझा रोल सांग.
तो बोबल्या बोबल्या
गणेश किरण पाटील.
रोल काय तुझा? अरे मागाशी सांगितलं ना तुम्हाला.
वाकड्या वाकड्या वाकड्या.
जोरात बोल. वाकड्या कशी ऍक्शन कशी करणार आहेस? हा हा हा, कॉन्फिडन्स बघा, लहान मुलांमध्ये हा कॉन्फिडन्स पाहिजे.
ह्याला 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 बोल ह्याला.
हा आहे, त्याला नाव विचार त्याचा, तुझा रोल काय तो पण विचार.
माझं नाव जय किशन, माझं
जोरात बोल.
माझं नाव जय किशन, माझं रोल आहे
तो लास्ट सोड सोड.
बलराम. ओके, या या कधी केलेलास का?
तो बोललोच नाही का मी पेंदे आहे असं बोललोच नाही का तुला?
काय केलेलं? हरिनामच केलेलास? ओके.
जगदीश ह्याला जरा सजाव.
आणि आपल्यासोबत अजून एक आहे, तर मेकअप चालू आहे. नाव काय तुझं
अनिल पाटील.
आणि तुझा रोल काय आजचा?
येऊ येऊ बस इथे.
ओके, सुदामा. आणि इथे श्रीकृष्णाचा मेकअप चालू आहे.
अरे ये खाली तू बस.
इकडे बघ, तुझं नाव काय आहे?
मिलिंदा मी करू.
रोल तुझा?
ए मामा, जर मेकअपचा येऊ दे,
हा कोण?
तू रेडी आहेस का? काय
मेकअपचा येते, मेकअपचा ते बघ, ते वरती वरती केशवा वरती.
गौली.
हा ते ब्रश सगळं ते हे नको दिसले
शाबाश. तर ही आमची अशी टीम आहे तुमची. आमच्या मेकअप टीमची तुम्हाला ओळख दिलेली आणि आमची मेकअप टीम खूप छान आहे. तर थोड्या वेळानं जाणार आहोत मंदिरामध्ये, pravachan सुद्धा ऐकणार आहोत आणि प्रवचनामध्ये लाईव्ह लाईव्ह आपण पाहणार आहोत की श्रीकृष्णाच्या काळामध्ये तो गोवर्धन पर्वत कसा उचललेला आणि त्याचे सवंगडी कसे होते.
डोले बंद.
तर हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर व्हिडिओच्या सोबत राहा. गोपाळ कृष्ण भगवान की राधे राधे.
त्याची ताकद आपल्याकडे लागतं, ते बळ लागतं, तेव्हा तो चेंडू पकडता येतो. कोणता चेंडू? मायारूपी चेंडू. देवा माझ्याकडं मार. देवानं सांगितलं पेंद्या तुला पकडता येणार नाही, एकदा मार. मार म्हटल्याबरोबर देवानं चेंडू मारला. मारल्याबरोबर तो कळंबाच्या झाडावरती गेला, नाही पकडता आला. पेंद्या रडायला लागला, देवा देवा माझा चेंडू मला दे, देवा माझा चेंडू मला दे. देवानं सांगितलं मी तुला दुसरा घेऊन येतो. नाही बोलले, मला तोच दे, तोच दे. म्हटल्याबरोबर देव कळंबाच्या झाडावरती चढले आणि चढल्याबरोबर पेंद्या सांगतो, देवा देवा सावकाश, देवा खाली डोहामध्ये काली आहे, देवा सावकाश. वरती गेले आणि देवानं चेंडू घेतला नाही, झाड असं हलवलं आणि चेंडू खाली पडला. पडल्याबरोबर पेंद्या रडायला लागला, देवा माझा चेंडू दे, माझा चेंडू दे. चेंडू दे म्हटल्याबरोबर देवानं सांगितलं दुसरा नाही नाही म्हणे मला हात पाहिजे. ठीक आहे बोलले. देवानं तो चेंडूचं नैमित्य करून त्याच्यामध्ये उडी टाकली. उडी टाकल्याबरोबर पेंद्या धावत धावतच आला, गोकुळामध्ये आला आणि पेंद्यानं सांगितलं, मैया मैया काय यशोदे तुझा काना यमुना डोही बुडाला, आईला कळालं, धावत धावत माय आली, रडू लागली. देवाला वाटलं माझी आई जर पाण्यामध्ये आली तर कालियापेक्षा आईला सावरण्यात वेळ जाईल, म्हणून देव थांबले. देवाला आईची परीक्षा पाहिली, पण मागे सरे माय पाऊला पाऊली, माय मागं सरकली, खाली गेली. कालिया झोपलेला होता. कालियाच्या पत्न्या त्यांनी पाहिलं आणि पाहिलं बरोबर विचारलं, हे बाळा कोण आहेस तू, कशाला आलास? आमचे पती झोपलेले, ते जर जागे झाले तर तुला भक्ष्य करतील, तू जा. देवानं एकच उत्तर दिलं. कालियाच्या कथेमध्ये गोड एकच उत्तर आहे. देवानं सांगितलं, जे झोपलेले असतात ना, मी त्यांना जागा करण्याकरता येतो. काय? जे झोपलेले असतात ना, मी त्यांना, काल आपण झोप ऐकली ना, या झोपेतून जाग जर व्हायचं असेल तर त्याचीच आवश्यकता आहे. देव म्हटले मी त्याला जाग करायला चाललोय. कुठे आहे तो? लात मारली, कालियाला उठवलं महाराज. आणि कालिया उठल्याबरोबर समुद्र खवळावा अशा लाटा निर्माण झाल्या. कालियानं क्रोधी क्रोधित डोळे करून कन्हैयाकडे पाहिलं आणि कालियाचा आणि कन्हैयाच्या युद्धाला प्रारंभ झाला. भगवंतानं कालियाला त्या ठिकाणी पकडलं. कालियानं आपल्या शिरसानं भगवंताच्या शरीराला चहूबाजूने वेढा दिला आणि वेढा दिल्याबरोबर भगवंतानं आपलं शरीर दिव्य त्या ठिकाणी करायला प्रारंभ केला. हाड ना हाड कालियाचं मोकळं झालं, रक्ताच्या गराळा कालियाच्या मुखातून पडू लागल्या. शरण आला कालिया. कोण आहात आपण? भगवंतानं दिव्य दृष्टी दिव्य रूप दिलं, दाखवलं, दर्शन घेतलं कालियाने. आणि मग कालियाला भगवंतानी आज्ञा दिली, यमुना ही पवित्र आहे, या यमुनेतलं पाणी माझे भक्त गोपाल गाई त्या ठिकाणी पित आहे, हे पाणी तुझ्यामुळे दूषित झाले, आता तू इथं राहू नको. मग रत्नदीप रमणदीप या क्षेत्रामध्ये तू जा. ठीक आहे, जा तुम्ही, पण आता ऐक, वरती सर्व गोपाळ गवळणी माझं दुःख व्यतीत करतात, मी इथे आलो म्हणून, तर त्यांना आनंद व्हावा याकरता तुला एक कृत्य करावं लागेल. काय? तुझ्या मस्तकावरती मला विराजमान कर, मी विराजमान होतो आणि नृत्य करत करत तुम्हाला वरती घेऊन चाल. भगवंताने कालियाच्या मस्तकावरती विराजमान झाले. भगवान नृत्य करत करत त्या ठिकाणी वरती आले. देवाला पाहिला बरोबर सर्व गोपाळ त्या ठिकाणी जे दुःख व्यतीत करत होते त्यांनी पाहिलं, पाहिला बरोबर आनंद झाला. सर्वांनी जयघोष केला. गोपाल कृष्ण भगवान
की जय,
गोपाल कृष्ण भगवान
की जय.
हरी जय कन्हैया लाल की जय, कन्हैया लाल की
कन्हैया लाल की जय, कन्हैया लाल की।
जय, कन्हैया लाल की जय कन्हैया लाल की
जय कन्हैया लाल की,
जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की,
जय कन्हैया लाल की,
जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की,
जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की,
जय कन्हैया लाल। हाथी घोडा पालखी, जय कन्हैया लाल की।
हाथी घोडा पालखी, जय कन्हैया लाल की।
माझी तुम्हाला पूजा घडावी का करता? इंद्राची पूजा न करता आपण गोवर्धनाची पूजा करायची. मग गोवर्धनाच्या पूजा करता सर्व गोपाळ तिकडे गोवर्धनाकडे निघाले. काही गोपाळांनी गाड्यामध्ये छप्पन प्रकारचे भोग भरवले आणि काहींनी हातात ढोल घेतला, मग काहींनी झांज हातात घेतली आणि नाचत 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 गिरिराज गोवर्धनाच्या दिशेनं त्या ठिकाणी सर्व गोपाळ निघाले. कृष्ण परमात्मा गोवर्धन आपल्या करंगळीवरती धारण करणार, सर्व गोपाळही त्याला काठी लावणार आहेत. आपण हेही दृश्य पाहणार आहोत. सर्वांनी बसल्या बसल्या आनंदाने हे पाहायचं आहे. त्यानंतर इंद्राचा कोप झाला म्हणून इंद्रापासून संरक्षण व्हावं याकरता भगवान श्रीकृष्ण परमात्माने आपल्या करंगळीवरती गिरिधर गोवर्धन उचलला.
गोवर्धन महाराज तेरे सिर पर मुकुट विराजे, श्री गोवर्धन महाराज तेरे सिर पर मुकुट विराजे.
तेरे कानन कुंडल साजे, तेरे कुंडल साजे श्री शुक मुनीने परम भक्तीने नाना परीने हरी गा हरिचरिता आरती करो तुझ भगवंता। जय होम जय श्री
भागवता आरती करू तुझ भगवंता।
वेद तरुचे मधुर फळ स्वादुर से सकळ आत्माराम मुनी सकल शेवणी झाले जन सुफल। पहा पर्वणी आली ही आवणी ही अघय हरणी भवजल तरणी मी पतिता आरती करू तुझ भगवंता। हरि बोल। जाने कोई क्या जाने. या गीताचा भाव असा आहे, हे गीतकार सांगतात माझं प्रेम हे भगवंताशी जुडलंय, मग जगाचं मला काही घेणं देणं नाही. ज्याप्रमाणे मीराबाईची अवस्था झाली त्याप्रमाणे आपलीही अवस्था व्हावी. मीराबाई वेड्यासारखी त्या ठिकाणी नाचत होती का, त्याप्रमाणे आपणही अगदी देहभान विसरून राधाकृष्णासाठी आता मोठ्या प्रेमाने टाळी वाजवून नाचायचं आहे.
मेरे लगे श्याम संग प्रीत दुनिया क्या जाने, मेरे लगे श्याम संग प्रीत दुनिया क्या जाने। राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे।
राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे।
राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे,
राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे।
रामकृष्ण हरी. तर आज आपल्याकडे अ, गोवर्धन लीला पाहायला मिळाली. तर तुम्हाला कसं वाटतं, आपल्या अखंड हरिनाम सप्त्यात रोज नवीन नवीन पात्र पाहायला मिळतात आणि आजच्या पात्राबद्दल तुम्ही काय बोलाल?
तर आम्हाला असं वाटतं की जणू काही आपण अ, गोकुळामध्ये अ, यमुनेकाठी अ, आपलं गोवर्धन उचलतो आणि गोवर्धन गोवर्धनची आपल्या सम आपल्या समोर पूजा होत आहे, हे बघून आम्हाला फार खूप आनंद झाला. याची देही याची डोळा हा जो प्रसंग आम्ही पाहिला तो आम्हाला गतकाळचं आठवलं की आपण आज द्वारकेमध्ये गोकुळामध्ये आहोत असं वाटलं आम्हाला.
अतिशय छान झालं. लहान मुलांचा एवढा कौतुक वाटलं वाटलं वाचण्यासारखं आहे, अतिशय सुंदर आणि एवढा प्रोग्राम मस्त झाला की अतिशय आम्ही सगळ्यांना खुश झालो आहे.
माईक दे ना.
रामकृष्ण हरी. तर अ, दरवर्षी आपल्याकडे हरिनाम अखंड हरिनाम सप्ताह होतो, पार पडतो आणि मोठ्या संख्येने भाविक येतात आपल्याकडे दर्शनासाठी. आणि आज होती गोवर्धन लीला. तर अ, परवाच्या दिवशी नृसिंह अवतार झाला, काळ बाळकृष्णांचा जन्म झाला. आज जो कार्यक्रम झाला त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? दहीहंडीचा कार्यक्रमसुद्धा झाला आणि लहान लहान मुलं आपल्यासमोर आली, त्यांचा कॉन्फिडन्स बघून तुम्हाला काय वाटलं?
एक प्रकारे श्री श्रीकृष्णाचा जन्मकाळ दाखवला, म्हणजे त्याच्यानंतर त्यांनी काय काय लीला दाखवल्या, गोवर्धन पर्वत उलवलं, त्याच्यानंतर कालियानागचं संवर्धन दाखवलं. अशा प्रकारे पूर्ण श्रीकृष्णाची बाललीला त्याच्यात बाललीलाच दाखवण्यात आली. त्यामुळे आजचा प्रोग्राम खूप छान झाला असं मला वाटतं.
आजी, तुला काय वाटतं?
मला मला सत्कार झाला, ते आनंद झाला. लहान मुलांना बघून मला मस्त झाला. आता आम्ही काय बघायच्या इथे दाखवला देवाने, तितकाच आमचा समान.
एकतर्फे आपल्याला जसं गोकुळात नाही आपल्याला पाहता आला, तेच पाहत पाहायला भेटला, हेच आनंद झाला.
गोपाळ कृष्ण भगवान की जय.
सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी आमच्या उटंबर कोळीवाड्यात पूर्वजनांच्या पुण्याईने, ग्रामस्थांच्या संमतीने श्री हरिनाम सप्ताह अखंड चालू आहे आणि आज सप्ताहाचा आज पाचवा दिवस. संगीतमय भगवद्गीता चालू असताना आज ते ती भगवद्गीतेतील गोवर्धन लीला तसेच जन्म श्रीकृष्णाचा जन्मोत्सव आणि दहीहंडी काला साजरा करण्यात आला.
आज नागपंचमी निमित्त बघितलं असेल की सतीश महाराज यांनी आज भगवद्गीतेवर अतिशय सुंदर असं त्यांनी pravachan दिलंय. ते pravachan अतिशय एवढं सुंदर होतं की ते अगदी काळजात जाऊन लागलेलं आहे, काळजात जाऊन लागलेलं आहे. आणि अशीच कथा आपल्या मंदिरामध्ये होत असते. आज एवढे वर्ष झाले आमच्या आई वडिलांच्या पुण्याने आम्हाला हे बघायला भेटते इकडे. आज जर आमचा गाव उटंबर नसतो नसता तर आम्हाला ही मजा मिळाली नसती. आणि अतिशय आता भावनिक, आता बोललं ना तर एवढं भावनिक होतंय की अंगात शहारे येतात. साक्षात गोपाळकृष्ण आणि राधाकृष्ण हे आमच्या कुटुंबामध्ये कुटुंबामध्ये ह्या लोकांच्या सगळ्यांच्या ह्याच्यातून नांदतात आहेत. आणि हीच आमची प्रसन्नता आहे आणि हीच आमची समाजसेवा, ईश्वर सेवा हीच आमची आहे.
हीच आमची ईश्वर सेवा.
तर आम्ही हे फार आम्ही करत राहू. आमची लहान आमची आई वडील पण मुलं पण करतील काय. आणि हा सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. गोपाळकृष्ण भगवान की जय.
काही क्षणांसाठी आपल्याला वाटलं की आपण त्या काळामध्ये गेलोय, तर तुम्हाला असं जाणवलं का?
नक्कीच जाणवलं, नक्कीच जाणवलं, नक्कीच जाणवलं.
होय होय, नक्कीच जाणवलं. ही आमची पूर्वजनांची खरोखरच पुण्याई आहे की जो हा सप्ताह चालू केला, त्यामुळे आमच्या गावावर कुठलंही संकट येत नाही. श्री गोपाळकृष्ण आमच्या पाठीशी ठाम उभे आहेत. आम्ही सात दिवस रामकृष्ण हरीच्या जपात दंग असतो. आम्हाला दुसरा कुठलाही पर-, परिपंच आठवत नाही.
आणि हा आमचा कलियुगातला अवतार आहे, आमचा अवतार आहे, आम्ही ह्याच्यावर चालतोय.
अरे हा कलियुगातला अवतार. आम्ही ह्याच्यावर साधू साधू संतांच्या संगतीत आम्ही ह्या काळावर आम्ही मात करू शकतो. आणि आमची येणारी पुढची पिढी ह्याच्यातून खरोखरच आम्ही आमच्या भगवंत आईवडिलांच्या पुण्याईने आमची पुढची येणारी पिढी ही ही हरी भक्तीच्या नामात दंग होणार, याच्यात तिलभरही शंका नाही.
हरिनाम
आणि असाच आम्हीही साधू संतांना सांगतो की आमच्याही वारंवार दरवर्षी उटंबर कोळीवाड्यात या आमचा कोळी कोळी हा मच्छीमाराचा धंदा असूनही आम्ही हरिनाम सप्ताह अखंड जपत आहोत. आणि असाच आम्ही भगवंताकडे मागणी करतो की ही ऊर्जा आमच्या असेच आम्ही जिवंत असेपर्यंत आमच्यावर अशी तुमची कृपादृष्टी राहून दे.
सेवा, ही सेवा आणि ही सेवा घडोघडो जन्मघडो.
उत्तर आमच्याकडनं घडो हीच गोपाळकृष्ण चरणी प्रार्थना. गोपाळकृष्ण भगवान.
गोपाळ कृष्ण भगवान की जय.